ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, उद्यापासून पितृ पंधरवडा आरंभ होतोय. आता खूप जणाला प्रश्न पडलेले आहेत, त्या प्रश्नाचं उत्तर मी देणारच आहे. आपण पहिला प्रश्न घेऊया की समजा आमच्या घरामध्ये एक अमुक अमुक व्यक्ती एक 2 महिने झालं, 4 महिने झालं, कुणी म्हणतं 5 महिने, 6 महिने, वर्षाच्या आतमध्ये एक मृत्यू पावलेले आहे. मग आम्ही तो पितृ पंधरवड्यामध्ये पूर्वजांना नैवेद्य ते वगैरे करू शकतो का विधी? असा प्रश्न आहे. आता आपण थोडक्यात समजून घेऊया. आपण हे नैवेद्य कोणासाठी दाखवतो, ठेवतो, जीव घालतो आपण? समजतंय ना आपल्याला? कुणासाठी करतो आपण? की जे आपले पूर्वज आहेत, कुणाचे वडील असतील, कुणाचे आजोबा असतील, कुणी वगैरे वगैरे, त्यांच्यासाठी आपण या पितृपंधरवड्यामध्ये त्यांच्या तिथी अनुसार आपण हे एक कार्यक्रम करतो, एक विधी करतो छोटासा. एखाद्या पाहुण्याला पितृ म्हणून जीव घालतो. हे पूर्वज म्हणजे जे का गेलेले व्यक्ती आहे त्यांच्यासाठी आपण करतो हे. मग आता समजा या वर्षाच्या आतमध्ये आपल्या घरातील कुणीतरी व्यक्ती वारली, मग आपल्याला ते करायला काय अडचण आहे? नाही नाही, खूप म्हणतात की अमुक अमुक लोक म्हटले की नाही करता येत तुम्हाला या वर्षभर, कसं शक्य आहे? आता तुमचा प्रश्न आहे, तुम्हाला करायचं का नाही करायचं हा तुमचा प्रश्न आहे. पण समजून घ्या ना, पूर्वी गेलेले आहेत म्हणून करतो, आता हे पण गेलेलं आहे. यात वाईट का आहे तुम्हाला? तुम्ही त्या दोघांसाठीही करू शकतात. हा, एवढंच आहे की तुम्हाला पूर्वजांचं करावं लागेल. अगोदर ह्या गेलेल्या व्यक्तीसाठी म्हणून धरता येणार, कारण त्याचं वर्ष श्राद्ध झाल्यानंतर त्या तिथीनुसार तुम्हाला करावे लागेल, एवढं एक आहे. परंतु जे पूर्वीपासून जे आलेले आपलं चालत आहे ते तुम्हाला करावंच लागेल. मग कुणी आपल्यात एक 2 महिन्याखाली मृत्यू पावलेला असेल, कुणी अगर 6 महिने अगर 8 महिने झाले, त्याच्यावरून देणं घेणं नाही. पण आपलं पूर्वीची जी आपली आहे चाललेलं, ते आजोबा पंजोबाचं ते करायचं, ते करावंच लागेल तुम्हाला, घरात जरी मृत्यू झाला असला तरी, कारण हे गेलेल्या लोकांसाठीच आपण हे विधी करत असतो, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये न करणे हा प्रश्न येत नाही. आता दुसरा प्रश्न असा आहे की खूप वेळा आम्हाला सांगितलंय की बा तुम्ही पित्रांचं करत जा, पितृपंधरवड्यामध्ये जीव घालत जा वगैरे, पण आमच्या पित्रांची तिथीच माहीत नाही आम्हाला, मग आम्ही काय करावं? आम्हाला ते श्राद्ध घालता येतं का? प्रश्न चांगला आहे. खूप जणांना आपल्या पूर्वजांची तिथीच माहीत नसते, पण आपल्याला इच्छा असते की आपण त्यांच्यासाठी हा जो विधी आहे, कार्यक्रम आहे पितृपंधरवड्यामध्ये आपण करावं. तर ज्यांना का तिथी माहीत नाही त्यांनी सर्व पितृ आमोशाला, लक्षात घ्यायचं, सर्व पितृ आमोशा जी आता येणारी आहे त्या आमोशाला तो विधी करता येतो. पितरांना जीव घालता येतो. आपल्याला माहीत नाही ना, मग त्याचं नाव काय आहे? सर्व पितृ अमावस्या. म्हणजे सर्व आपले पित्र ज्यांच्या का तिथी माहीत नव्हत्या, काही नव्हतं, तरी त्यांच्यासाठी हा विधी करता येतो. आता बऱ्याच वेळेस तुमच्या समजा आजोबा असतील, वडील असतील, कुठेतरी तुम्ही ते करताय, तुम्हाला तिथी माहीत आहे, पण तुम्हाला हे पण करून तुम्हाला सर्व पितृ अमावस्याला हे करावंच लागतं एक, कारण काही जणांची तिथीच तुम्हाला माहीत नव्हती, नाही, मग काय करणार? मग सर्व पितृ अमावस्याला हा विधी नैवेद्य करा. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य, जर तुम्हाला समजा करण्याची इच्छा आहे परंतु आता डबल डबल करायचं नाही, तर तुम्ही सर्व पितृ अमावस्याला जे का आपल्या मंदिरामध्ये इथे जे अमावस्याला सर्व पित्रांसाठी जे आपण समजा अन्नदान करतो, नैवेद्य ठेवतो, हे तुम्हाला इथेही करता येतं. तुम्ही तुमच्या पद्धतीनं जे घडण ते दक्षिणा पाठवून तुम्ही इथे अन्नदान वगैरे करू शकतात, काही अडचण नाही. तुम्हाला तुमची इच्छा आहे ना पूर्वजांना जीव घालण्याची, तर तुम्ही अशा पद्धतीनं त्यांना जेवण देऊ शकता, नैवेद्य देऊ शकता, यात काही अडचण नाहीये. जरी मंडळी तुम्हाला अशा प्रकारच्या काही या पितृपंधरवड्यातल्या काही शंका असतील, काही असेल, तर या स्क्रीनवर जो फोन नंबर दिलेला आहे त्या फोनवर फोन करा, अथवा हे व्हॉट्सअप नंबर पण आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. तुम्हाला काय जी शंका वगैरे असेल ते याच्यावर आपण सांगूया. अगर प्रत्यक्ष फोनवर बोलून तुम्हाला काय ते सांगूया माहिती. जर आता तुम्ही अशा पद्धतीनं हे आपल्या पूर्वजांचं जे आहे नैवेद्य वगैरे करा, उद्यापासून चालू होतंय.
तर मला वाटतं की तुमची शंका ही आता निरसन झाली असं समजून हा जो आपला शंका समाधान कार्यक्रम आहे तो इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधान.
ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. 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 ॐ.